नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. साधी माणसं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता सत्या त्या भाजीवाली बाईला मदत करायला तयार नसतो. त्यामुळे आता तो सगळा अन्याय बघून मीराच मात्र त्या भाजीवाली बाईसोबत त्या माणसांना खूपच मारू लागते. त्यानंतर ती गुंड लोक तिथनं पळून जातात आणि आता ती भाजीवाली बाई मीरा आणि सत्याचे आभार मानते. त्यानंतर मात्र तुम्ही खंबीरपणे पाठीशी उभ्या राहिल्या आणि सत्या दादा तुमच्यामुळं मी आज स्वतःची लढाई स्वतः लढू शकली असं म्हणून आता ती त्या दोघांचे आभार मानून तिथून निघून जाते. दुसरीकडे मात्र आता सत्या म्हणतो, तू काही पण कर पण मी आता असाच राहणार आहे, हा बदललेला सत्या आता असाच राहणार. तेव्हा मात्र मीरा म्हणते, पण का तुम्ही असं वागता आहे? कारण की इतक्या दिवस मी तुम्हाला सांगत होते मारामारी करायची नाही, चिडायचं नाही, पण आता मला खरंच असं वाटतं आहे की तुम्ही लोकांची मदत करायला हवी. परंतु आता सत्या पुन्हा चिडतो, तुला सांगितलं ना तू काही कर, परंतु मी आता बदलणार नाही आणि मला कोणाची मदतही करायची नाही. जो माझा आहे मीच त्याचं बघणार, बाकीच्यांशी मला घेणं नाही असं म्हणून आता तो रागातच तिथून निघून जातो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की सत्या घरातच असतो. त्याचा मित्र आईसाठी त्याची मदत मागायला तिथे येतो, परंतु सत्या बाहेर येत नाही. तेव्हा मीरा सांगू लागते की ते आहे घरात, पण ते तुमची मदत करायला येणार नाही. हे ऐकून मात्र आता सत्याला फारच वाईट वाटत असतं. दुसरीकडे मात्र आता इकडे रिया एका दुसऱ्या मुलासोबत त्याच कॅफेमध्ये आलेली असते जिथे रवी काम करत असतो. इतक्यात मात्र जेवण वाढताना दुसऱ्या वेटरला रवीचा धक्का लागतो आणि ती भाजी मात्र रियाच्या मित्राच्या शर्टवर सांडते आणि हे बघून मात्र आता रवी आणि रिया मात्र खूपच आश्चर्याने त्याच्या शर्टकडे बघू लागतात. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.